नमस्कार भावांनो, कसं काय? मी Ajay Birvatkar आज घेऊन आलोय maggi आणि yippee. तर ह्यामध्ये आपण बघणार आहोत प्राईस किती आहे, किती ग्रॅम आहे आणि याची चव कशी आहे. तर पहिला आहे आपल्याकडे maggi. तर maggiची प्राईस आहे 14 रुपये आणि ही 70 ग्रॅममध्ये आहे. तर दुसरं आहे आपल्याकडे yippee. यिप्पीची प्राईस आहे 12 रुपये आणि ह्या आहे 70 ग्रॅम. तर पहिला आहे आपल्याकडे maggi. मॅगीचा कलर आहे येल्लो आणि दुसरा आहे आपल्याकडे yippee. यिप्पीचा कलर आहे रेड. तर आपण यांची प्लेटिंग करून घेऊया. तर भावांनो, आपण पहिली maggi फोडून घेऊ आणि दुसरी yippee फोडून घेऊ फटाफट. ह्या पद्धतीने आहे मॅगीचा आकार आणि ह्या पद्धतीने आहे यिप्पीचा आकार. बघू शकता मी गोलमध्ये आहे. हे दोन मसाल्याचे पॅकेट आहेत, हे याचं आहे यिप्पीचं आणि हे मॅगीचं आहे. तर फटाफट आपण बनवून घेऊया. तर भावांनो, आता आपण टेस्ट करून बघूया. पहिली आपण बघणार आहोत maggi. तर दुसरी आपण बघूया yippee. तर भावांनो, यिप्पीमध्ये खूप साऱ्या भाज्या ॲड केलेल्या आहेत आणि मॅगीमध्ये तर भाजी अजिबात नाही आहे. तर ह्याची टेस्ट मला बरोबर वाटली नाही. तर कसं आहे माहिती आहे काय भावांनो, तर ह्यामध्ये सर्व रेट दाखवलं आहे, पण ह्याची टेस्ट आहे ना ती लाईट वेट आहे, पण मला अजिबात आवडली नाही आहे. तर मॅगीची टेस्ट आहे ना, तर ती टेस्ट मस्त आहे, एक नंबरची जी विनर आहे ती आहे maggi. तर आपण आता फटाफट हे फिनिश करून टाकूया. त्या टेस्ट आहे ना मस्त आहे एकदम.